मुंबई घाटकोपर वडाळा येथे जे होर्डिंग्सची दुर्घटना घडली त्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे शहरातील होर्डिंग्ज असोसिएशन पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीस उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विक्रम पाटील तसेच होर्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील अनधिकृत व अधिकृत होर्डिंग्ज यांची तपासणी करण्यात येणार असून महापालिकेच्या माध्यमातून शहरातील सर्व होर्डिंग्सच्या सर्वे करण्यात येणार आहेत. प्रत्येक होर्डिंगचे पुनश्च स्ट्रक्चरल ऑडिट तपासून घेण्यात येईल. शहरात ज्या ठिकाणी जुन्या इमारतींवर होर्डिंग्ज लावलेले आहेत अशा जुन्या इमारतींचे देखील स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. शहरात अनेक ठिकाणी होर्डिंग्ज लागले आहेत. होर्डिंग लावण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेची परवानगी घ्यावी लागते. जे होर्डिंग्ज अशा परवानगी न घेता लावलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच सध्या वादळ वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू असून या वादळामध्ये होर्डिंग्ज पडणार नाहीत, नागरिकांचे नुकसान होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. या सर्व नियमावलीचे काटेकोरपणे पालन करावे अशा सूचना महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी संबंधित होर्डिंग्ज असोसिएशनला दिल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.